नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. बघू शकता इकडं तूप भरून ठेव भरायचे आज एवढं तूप आहे. बेरी ती तुम्ही म्हणता त्या मगात काय तर बेरी. आणि इकडं दूध तापाय घातलं. सगळीकडं तूप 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 तूप, सगळीकडे तूपच आहे. तिकडे गाड्या आल्या तर गाड्या खाली करायचं चाललं. गाया छान खाऊन पिऊन बसल्यात आता बघा. कशाला लागतात? गाया बसल्यात मस्तपैकी. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. हरभऱ्याची भाजी वाळाय घातली बघा, काल बायांनी फोडली या. सात किलो भरली, सात किलो. आता सात किलो भरून वाळून किती होती याचा अंदाज नाही मला काय एवढा, तरी पण हे काय वाळाय घातलेली मी, बघू शकता. एवढी भाजी मोजली मी घरी आल्या, सात किलो भाजी आता वाळून त्याची किती एक दीड किलो बी भरती का नाही काय माहिती. आणि अशी आता ऊन पडले बऱ्यापैकी, त्यामुळं अशी भाजी वाळाय घालून त्याला हे केलंय. अहो खुडायला पण लय वेळ लागतोय त्याला. एक तीन चार बाया आमच्या दिवसभर खुडत होत्या. आणि अशी वाळवावं लागते तिला, सारखं हलवावं लागते. पाणी चाललंय तिकडं खाली, बघू शकता. दाखवते तुम्हाला. हे खाली तुम्हाला पिवळी कशी, तर पिवळी चटई, पिवळी नाही भाजी झाली, हिरवीगार भाजी कालपासून वाळती, काल सकाळी वाळाय घातली. मस्त अशी भाजी आहे, कुणाला घ्यायची असेल त्यांनी ऑर्डर टाका नक्कीच. आपलं तूप पण आहे, त्याच्याबरोबर तूप तुम्हाला खवा पनीर काय घेतलं घ्यायचं असलं तर. आणि आणि हे गावरान हुलगं आहेत आपलं, ज्याला कुणाला हुलगं आवडत असेल त्यांनी हुलगं बी आहेत आपल्याकडं, हुलगं बी घ्या. आणि मूग पण आहेत आपल्याकडं, मूग बी आहेत, हुलगं मूग एवढंच. मटकी नाही राहत आपल्या इकडं गावरान, कारण हरणं खात्यात त्यामुळं. आता ही कसं उन्हाळी काम आलं ना, ही हुलगं ही काढायचा सीझन आला आता. आता काल तर हुलगं काढून आणलं. घ्यायचं असेल त्यांनी हुलग्याची बी ऑर्डर टाका, हुलगा पण छान आहे. जुन्या लोकांना हुलगं भारी आवडतात, कोंब आलेलं तर एकदम छान. आणि ही असं बघू शकता तुम्ही, एक किलो अर्धा किलो तुम्हाला मी देऊ शकते हुलगा. बघू शकता हुलगा पण छान आहे.
मस्त असा हुलगा आहे. पाहिजे असेल तर घ्या, कुणाला पाहिजे असेल त्यांनी. हुलगा आहे, मूग आहे आणि आपलं हे उडीद. उडीद काळं उडीद आहे, म्हणजे त्याचे टरकाली नाही ना काढणारे, ती उडीद उडीद कोण घेत नाही, उडदाची डाळ घेतो त्यामुळं. आणि हुलगा असं वाळाय घातल्यात, तिकडं भाजी घातली. ज्याला कोणाला हुलगं बी घ्यायचं असेल त्यांनी सांगा. उडीद पण काढलेत, मूग बी आहे, हिरवा मूग आहे, पिवळा मूग आहे. कुठल्या प्रकारचं तुम्हाला घ्यायचं त्यांनी घेऊ घेऊ शकता. उडी मूग पण छान आहे इथं गावरान. ही हरभऱ्याची भाजी बघू शकता. नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. बघा, बघू शकता तुम्ही इथं तूप पडते, दिसतंय का? इथं तूप कडवायचं चाललंय. तर वाजल्या साडेआठ रात्रीच्या. तर इथं मी करते पेढ, बघू शकता पेढे बनवती. एवढं मिश्रण आहे पेढ्याचं. पेढ्याचं चाललंय आता. ही काय बेकिंग करायचं, पेढ बनवते एकटीच. आज गेलते वडीच्या ताईकडे. आवाज यायला, थंडी खूप आहे, कंटाळा आलाय. तुपाचं चाललंय, तूप काढवायचं. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. बघू शकता तूप एवढं भरलेलं, एवढं भरायचं भर तुपाचा झाकणं काढून ठेवलं का बा भरायचं, पुसायचा, भरायचा, चालू करायचं आता. ते दाखवते भरल्यावरती कसं काय ते. आणि हे बघू शकता तूप तुम्ही आता गरम केले. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. बघू शकता इकडं तूप भरून ठेव भरायचे आज एवढं तूप आहे. बेरी ती म्हणता त्या मगात काय तर बेरी. आणि इकडं दूध तापाय घातलं.
सगळीकडे तूप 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 तूप, सगळीकडे तूपच आहे. तिकडे गाड्या आल्या तर गाड्या खाली करायचं चाललं. गाया छान खाऊन पिऊन बसल्यात आता बघा.